शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडून यंदाच्या ऊस गळीत हंगामासाठी प्रतिटन 3140 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन श्री गणपतराव पाटील यांनी केली. 28 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या कारखान्याच्या 53व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
प्रत्येक वर्षी 14व्या दिवशी खात्यावर ते आम्ही जमा करतोय, तशाच पद्धतीनं ह्या वर्षी देखील 14व्या दिवशी 3140 रुपये आम्ही खात्यावर जमा करणार आहे. त्यात कुठलीही अडचण असणार नाही. तुम्ही सर्व सभासद बंधूंनी आपला जो पिकवलेला ऊस आहे तो सर्वच्या सर्व ऊस आमच्या कारखान्याला घालून यावर्षी आम्ही 15 लाख टन क्रशिंग करण्याची उद्देश ठेवून निघालो आहे आणि ते उद्दिष्ट पार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं, मदत करावी एवढी कळकळीची विनंती करतो. आणि चांगल्या पद्धतीनं आमचा कारखाना यावर्षी चालणार. आमच्यात काम करणारे सर्व या कारखान्याचे आधारस्तंभ म्हणतोय ते अत्यंत सक्षमपणे हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न असणार आहेत. त्यामुळं तुम्ही सर्वांनी अत्यंत शांततेनं हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं मदत करावी एवढी अत्यंत कळकळीची विनंती करतो.
कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून गवाणीमध्ये ऊस टाकून गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वजन काटा, ऊसाचे ट्रॅक्टर, गणक यंत्र, रोलर तसेच गवाणीचे पूजन करण्यात आले.
यावेळी कारखान्याचे चेअरमन श्री गणपतराव पाटील, श्री रघुनाथ दादा पाटील, श्री शरदचंद्र फाटक, MD Shri MP Patil, कारखान्याचे सर्व संचालक, पदाधिकारी, कर्मचारी, कामगार, ऊस वाहतूक कंत्राटदार, ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.